महाराष्ट्रातील अमरावतीच्या औद्योगिक वसाहतीचं रासायनिक पाणी पूर्णा नदीत सोडल्यानं नदी पूर्ण प्रदूषित झाल्याचा दावा 2014 पासून स्थानिकांकडून केला जातोय. आता त्याचे भयंकर परिणाम शेगाव तालुक्यातील नागरिकांवर होऊ लागल्याचं समोर आलंय. या तालुक्यातील बहुतांश गावं पूर्णा नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. याच पाण्याच्या वापरामुळं नदीकाठी राहणाऱ्या लोकांना डोक्यात त्वचेचे विकार होऊन टक्कल पडू लागल्याचं दिसून आलंय. अशा प्रकारे केवळ 3 दिवसात 51 लोकांना पहिल्या दिवशी डोक्यात खाज यायला लागली, दुसऱ्या दिवशी केस गळू लागले आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण टक्कल पडलं. डोक्यात खाज येत असल्यानं या रुग्णांवर बुलढाण्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमका काय आहे प्रकार, पाहूया डिजिटल वृत्तांत. पूर्णा नदी अमरावती, अकोला, बुलढाणा आणि जळगाव या महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमधून वाहते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात याच नदीकाठच्या काही गावांमध्ये अचानक नागरिकांना केस गळतीचा त्रास सुरू झाला आहे. 3 दिवसातच अचानक टक्कल पडण्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांना अचानक डोक्यात खाजवणं आणि नंतर केस गळती आणि 3 दिवसातच टक्कल पडण्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटना घडल्यानंतर आरोग्य विभागानं पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. केस गळतीच्या प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त झालाय. या अहवालामध्ये धक्कादायक माहिती उघडकीस आली. याची माहिती बुलढाणा जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी प्रसारमाध्यमांना दिली. जिल्ह्यातील केस गळतीच्या प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त झालाय. हे पाणी पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी योग्य नाही. या पाण्यात नायट्रेटचे प्रमाण जास्त आहे. नायट्रेटचं प्रमाण 10% असायला पाहिजे, मात्र ते 54% आहे. तसंच क्षाराचं प्रमाण 2100 आहे, ते फक्त 110 इतकंच असायला हवं. त्या भागातील पाणीच घातक बनलं आहे. आर्सेनिक, लीड आणि रासायनिक घटक तपासणीसाठी पाण्याचे नमुने पुण्याच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत, असं आरोग्य अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय. दरम्यान जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील केस गळती आणि टक्कल पडण्याच्या आजाराचं अद्याप निदान झालेलं नाहीये. या परिसरातील केस गळतीच्या 7 रुग्णांचे डोक्यावरील त्वचेचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या भागातील बोरवेलमधील पाण्यात जड धातू आढळून आल्याची प्राथमिक माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. टक्कल पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत असून वैद्यकीय पथक लक्ष ठेवून आहे. शेगाव तालुक्यात टक्कल पडणाऱ्यांची संख्या आता 51 वर पोहोचलेली आहे. 3 दिवसात टक्कल पडत असल्याच्या प्रचंड तक्रारी आल्यानं आरोग्य विभागाकडून शेगाव तालुक्यातील घरोघरी निरीक्षण सुरू करण्यात आलंय. चर्मरोग तज्ज्ञांचं पथक देखील गावांमध्ये दाखल झालं असून प्रथम कठोरा, बोंडगाव, हिंगणा या गावांमध्ये तपासणी सुरू करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.